आज Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाचे संलग्न असलेले मेडिकल लेडीज मुले मुली हॉस्टेल या रिक्षा स्टॉपचे एकशे एकोणपन्नासवे रिक्षा स्टॉपचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तसेच आज सर्वप्रथम मी सर्व रिक्षा चालकांतर्फे आणि सर्व संघटनांतर्फे परिवहन मंत्री सरनाईक यांचा मी निषेध व्यक्त करतो. दोन रिक्षाचालक जे स्वतःहून रिक्षा चालकांच्या हितासाठी, त्यांच्या कल्याणासाठी निवेदन घेऊन सोलापूर ते मुंबई पायी गेले होते, त्यांना भेटले. भेटल्यानंतर सरनाईक परिवहन मंत्री यांनी त्यांना हौस आली का असे शब्दात त्यांचा धिक्कार केला आणि त्यांची त्यांना वागणूक दिली. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम परिवहन मंत्री यांचा निषेध व्यक्त करतो सर्व संघटना आणि रिक्षा चालकांतर्फे. आणि आज आपण जे रिक्षा स्टॉपचे उद्घाटन केलेले आहे, या उद्घाटनाचा उद्देश एकच आहे की सोलापूरमध्ये आणि महाराष्ट्राचे विविध जिल्ह्यामध्ये Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh हे अग्रेसर महासंघ असून आज सोलापूर शहरात एकशे एकोणपन्नासव्या स्टॉपची स्थापना आज करण्यात आलेली आहे. आणि आमचे इथं आलेले सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, विद्यार्थी वाहतूक आणि बाल वाहतूक या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनतीमुळे आणि यांनी केलेल्या कार्यामुळे आज महासंघाला जी ताकद मिळालेली आहे, हे ताकद टिकवण्यासाठी आम्ही असंच काम करत राहील. आणि सभासदांची जी अडीअडचणी आहे आणि रिक्षाचालकांची जी अडीअडचणी आहे, तुम्हाला माहीत असेल की रिक्षाचालक गेल्या आठ वर्षापासून स्टॉपसाठी मागणी करत होतं, पण रिक्षा स्टॉपची रजिस्ट्रेशन बंद होती. पण महासंघाचे पुढाकाराने रिक्षा स्टॉप नोंदणी सुरू झाली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आम्ही दीडशे एकशे एकोणपन्नासवा रिक्षा स्टॉपचं उद्घाटन आम्ही करत आहे. तर हे एक आनंदाची बाब आहे की रिक्षा चालकांना एक स्वतःचा एक हक्काचा स्टॉप त्यांना मिळत मिळत आहे, स्टँड त्यांना मिळत आहे. त्याबद्दल मी सर्व सभासदांचा, सर्व चालकांचा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तसेच मी या रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांचाही मनापूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना एकच विनंती करतो की आपण या स्टॉपच्या जे स्टॉपची गरिमा आहे, स्टॉपची जी शिस्त आहे, शिस्तीचे पालन दाखवावे. आजपर्यंत आपण बरेच हॉस्टेलचे विद्यार्थ्यांसाठी खूप काही सेवा दिलेली आहे, यापुढे अशीच सेवा देत राहील याची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.